सर्व प्रेक्षकांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या 2024 विधानसभेत सार्वत्रिक निवडणूक 282 सांगली vidhansabha मतदारसंघ इथले लोकप्रिय नेते, गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या भागामध्ये काम करत असलेले माननीय महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील सर आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्यासोबत आपण खास जाणून घेऊया या मुलाखतीमध्ये. सर, सर्वात प्रथम आपलं नॅशनल politics सोशल मीडियामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही समाजकारण आणि राजकारणामध्ये आहेत, अनेक सेवामध्ये आहे. सर्वात प्रथम तुमचा राजकीय प्रवास आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नाही, हा राजकीय प्रवास माझा 1990 पासून सुरुवात झाला. माझे वडील स्वर्गीय गुलाबराव पाटील हे राज्यसभेचे खासदार होते. इंदिरा काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत असे कार्यकर्ते. सहकार क्षेत्र या त्यांचं एक अत्यंत आवडीचा विषय. ते सांगलीचे नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले आणि सहकार चळवळीमध्ये त्यांनी झोकून देऊन काम केलं. आज सांगली जिल्ह्यातल्या जी सहकारी संस्था आहे त्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांनी जे उत्तुंग काम केलं, सामान्य शेतकरी केंद्रबिंदू मानून काम केलं आणि असे गुलाबरावजी पाटील हे राज्यसभेवर खासदार झाले, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्याच विचारांचा वारसा पुढे चालवायचा, सामान्य जनतेची सेवा करायची या हेतून मी त्यांच्या निधनानंतर या समाजकारणा आणि राजकारणामध्ये काम करत आहे. आणि आज जवळपास 30-32 वर्ष मी काँग्रेसचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. आज सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून गेली 10 वर्ष मी काम करतो.
सर, खरं तर सांगलीमध्ये एक mahayuti, महाआघाडी आणि अपक्ष पण आहे, तर ही फाईट कशी होणार आहे? तिरंगी होणार आहे, दुरंगी होणार आहे, काय म्हणाले?
ही फाईट काय तिरंगी अजिबात नाही आहे. आता या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप अशीच दुरंगी लढत होणार आहे. जनतेने निर्णय घेतला आहे की अपक्षाला मत म्हणजे भाजपला मत. आणि आता जनतेला 10 वर्ष भाजपच्या कारभाराला, इथल्या विद्यमान आमदाराला आज इथली सांगलीकर जनता कंटाळलेली आहे. त्यांनी मूलभूत विकास कोणताच केला नसल्यामुळं पराभूत मानसिकतेनं जे लढताय ते या सांगलीचा विकास काय करणार असा आता सांगलीकरांना जो प्रश्न आहे तो प्रश्नाचं उत्तरच 23 तारखेला मिळेल. आणि सांगलीकर सामान्य जनता काँग्रेसच्या हाताला निवडून देईल, पृथ्वीराज पाटलांनाच निवडून देईल, यात कोणती शंका नाही.
सर, महाविकास आघाडीला पूर्ण राज्यामध्ये आणि विशेष सांगलीकर का मत दिलं पाहिजे याचं महत्वाचं कारण काय आणि इतर उमेदवारांपेक्षा तुम्ही वेगळं कसे आहात?
महायुतीचा कारभार हा भ्रष्ट कारभार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली महागाई. आज पेट्रोल डिझेलचे दर बघा, कडधान्याचे दर बघा, तेलाचा दर बघा, कुठलंही धान्य आज स्वस्त नाही आहे. या ठिकाणी प्रत्येक वस्तूंची जी किंमत वाढून प्रचंड महागाई झालेली आहे, त्याचा चोख उत्तर आता महायुतीला देण्यासाठी या ठिकाणी जनता सिद्ध झालेली आहे. आणि त्याचबरोबर जो प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, आज याकडे रस्ता होते म्हणून सांगतात, रस्त्याला निधी झालं, रस्ते होतात आणि महिना दोन महिन्यामध्ये रस्त्यावर मोठे खड्डे पडतात आणि याला कोण जबाबदार आहे हे सगळी जनता जाणून आहे. त्यामुळं नक्कीच इथं काँग्रेसचा हात निवडून येईल.
सर, तुम्हाला सांगलीकरांनी निवडून दिल्यानंतर काय महत्वाचं पुढील तुमचं योजना काय आहे?
आम्ही गेले मी 2 महिने संवाद सांगलीसाठीचा हा उपक्रम राबवला. त्या माध्यमातून मी जे प्रत्येक क्षेत्रातल्या नागरिकांच्या समूहाला भेटलो, मग अगदी इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर पासून व्यापारी वर्ग आहे, उद्योग वर्ग आहे, ड्रगिस्ट आहेत, अगदी सामान्य रिक्षावाल्यांपासून ते हमालांपर्यंत आम्ही संवाद साधला. त्यांच्याकडून भविष्यातली सांगली कसे असावी हे जाणून घेतलं आणि आमचं एक विजन डॉक्युमेंट तयार केलंय. 2 दिवसामध्ये त्याचं प्रकाशन होईल. माझा प्राईम एजेंडा असणार आहे की सांगलीकरांना गेले 25-30 वर्ष शुद्ध पाणी मिळत नाही आणि ते शुद्ध पाणी देण्याचं आणि त्याचबरोबर मुबलक पाणी, कारण कमी दाबानं विस्तारित भागामध्ये पाणी येत आहे, कमी वेळ फक्त येते, अर्धा तास कुठं 15 मिनिटं एवढ्याच अवधी मिळतोय. त्यामुळं ह्या विस्तारित भागामध्ये पाण्याच्या टाक्यांची ते उभारणी करणं आणि पुरेसं पाणी देणं हा माझा प्राईम एजेंडा असणार आहे.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न, आमचं नॅशनल politics सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगलीचे मतदार बांधवांना काय विनंती किंवा काय आव्हान कराल?
हे पहा, गेले 5 वर्ष मी तुमच्यासाठी राबतोय, कोणतंही माझ्याकडं पद नसताना मी सामान्य जनतेकरता झटतोय. या ठिकाणी जे नैसर्गिक संकट आले, महापूर आला, कोरोना आला, त्यामध्ये आमच्या पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून, गुलाबराव पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून जे जे मदत कार्य केलं ते जनतेसमोर आहे. कोरोनामध्ये कोण रस्त्यावर होतं, कोरोनाची भीती न बाळगता माझ्यासह आमचे शेकडो कार्यकर्ते घराघरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आमची होमिओपॅथिकची औषधं देत होते, मास्क देणे, सॅनिटायझर देणे, क्वारंटाईन जे पेशंट झाला आमचे डॉक्टर त्यांना घरात जाऊन उपचार करत होते. आणि आता जनतेला माहिती आहे की खरा आपला कोण, खरा आपल्या हाकेला वाव देणारा कोण आहे, खरा आपल्याला उपलब्ध होणारा कोण आहे, तर त्याचं उत्तर त्यांना आता मिळालेलं आहे. आणि त्याचं उत्तर हे 23-20 तारखेला मतदानातून मलाच ते मतदान करतील, कारण काँग्रेसचा हात माझ्यासोबत आहे, माझं काम बोलत आहे. 5 वर्ष मी तुमच्यासाठी राबलोय, आता पुढची 5 वर्ष मला तुमच्यासाठीच आमदार म्हणून द्या, एवढी सांगलीकर जनतेला मी.
नक्कीच सर. मित्रांनो, तर आतापर्यंत तुम्ही पाहिला सांगली vidhansabha मतदारसंघाचे लोकप्रिय नेते आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील यांची बातचीत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा www.politiciansinindia.com आणि मतदान प्रत्येकाचा हक्क आहे, मतदान करायला विसरू नका असं सांगता तोपर्यंत इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार सांगली. आज आम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक 2024 विधानसभेचे सार्वत्रिक निवडणूक आम्ही आता सांगली vidhansabha मतदारसंघ आनंद चौकात आहे. इथले स्थानिक आणि सार्वजनिक आपल्या बरोबर आहे. तर सर, खरं तर इथं कशा पद्धतीनं फाईट होणार आहे आणि यावेळी कोण जिंकणार आहे?
यावेळी खऱ्या अर्थानं फाईट ही भाजपचे उमेदवार सुधीर गाडगीळ आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील या दोघांच्या मध्ये फाईट आहे. यामध्ये पृथ्वीराज बाबा पाटील यांचा विजय होईल.
हा बोला. पृथ्वीराज बाबांचंच का?
पण आता नवीन चेहरा आहे, कारण गेली 10 वर्ष झाली भाजपच्या उमेदवाराला संधी दिलेली, त्यांच्याकडून काय फार सांगलीतली काही कामं झालेली दिसत नाहीत, त्यामुळे लोक पृथ्वीराज बाबा पाटील यांना निवडून देतील.
आणि जयश्री ताई पण आहे आणि पृथ्वीराज बाबा आहे आणि गाडगीळ साहेब आहे, तर तिरंगी फाईट होईल, कशी फाईट होईल?
तिरंगी फाईट होणार मी म्हणतो की पृथ्वीराज बाबा आणि सुधीरदादा गाडगीळ या दोघांमध्येच खरी लढत.
आणि पृथ्वीराज बाबा आले तर पुढील दिवसात चांगले कामं होतील असं वाटतंय तुम्हाला?
निश्चित आम्हाला अशी खात्री आहे पृथ्वीराज बाबा निवडून आल्यानंतर काम होतं, कारण गेले 5-10 वर्ष झाली कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना देखील त्यांनी बराचसा निधी सांगली जिल्ह्यासाठी आणला होता. ज्यावेळी महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष सरकार असताना त्यांनी सांगली म्हणजे मेडिकल याच्यासाठी निधी जवळ 233 कोटी रुपयाचा निधी आणला.
नक्कीच तुम्ही पाहिलात सांगलीचं आणि आपण बघूया 23 तारखेला. तोपर्यंत भेटू. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याचे सार्वत्रिक vidhansabha निवडणूक चालू आहे. सध्या आम्ही सांगली मतदारसंघामध्ये आहोत. तर सांगलीची लढत कशी चालू आहे आणि इथले मतदारांना आपण विचारूया आणि कोण येतील आणि कोण आला तर सांगलीसाठी चांगला आहे, आपण त्यांच्याकडूनच विचारूया. तर तुम्ही काय काम करता सर?
मी ऑटो
ऑटो रिक्षा चालवता. तर आता खरं तर जयश्रीताई पाटील साहेब, गाडगीळ साहेब असं फाईट आहे, तर कोण येतील आणि
आता बघा, आता चालू स्थितीला सुरेश बाबा पाटील.
पृथ्वीराज पाटीलच का?
तर आता युवा नेता आहे, पहिल्यांदा उभा राहतो, त्याबद्दल काम होईल.
हा हा
आता त्यांनी गाडगीळ 2 वर्ष काढलेले आहेत, आता युवा नवीन याला चान्स द्यावा अशी इच्छा आहे.
हा, आणि गाडगिळांचं दोन वेळा कालावधीमध्ये काय झाले काम?
त्यांचं काम चांगलंच आहे, त्यांचं काही कामात दोष नाही, त्यांना काही नाव देऊन काम नाही.
हा हा हा
2 वर्ष चांगलं काम, 10 वर्ष चांगलं काम केलं.
हा.
त्यामुळे आता नवीन नेता यावा असं आमची इच्छा आहे.
नवीन कोण आलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. तर नवीन चेहरा यावेळेस आला पाहिजे असं सांगलीकरांचं मत आहे. Thank you so much.